Good morning my dear student.
Good morning.
बघा, आज आपल्याला परत एका नवीन शैक्षणिक साहित्याची ओळख करून घ्यायची आहे. निपुण भारतपूरक शैक्षणिक साहित्य संचामधील हे बारा नंबरचं साहित्य आहे. बघा, हे बारा नंबरचं साहित्य आहे आणि त्याचं नाव आहे एक ते दहा अंकावरील क्रिया. एक दोन येतं की नाही तुम्हाला? मग एक ते दहा पर्यंत जे अंक आहेत त्यांच्यावरील क्रिया ह्या साहित्याद्वारे आपल्याला करता येणार आहे. मग आता आपण हे साहित्य बघूया कसं आहे ते. बघा, हे असं हे साहित्य आहे आणि याच्यामध्ये हे जे टाकलेले आहेत ना, हे सगळे बाहेर निघतात. हम्म बघा, हे असं हे साहित्य आहे आणि यावर एकापासून ते दहा पर्यंत अंक लिहिलेले आहेत. दिसतात की नाही अंक? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दिसतात अंक? हा, कितीपर्यंत लिहिलेले आहेत? दहा पर्यंत लिहिलेले आहेत. मग आता याचा आकार कसा सारखा दिसतो रे तुम्हाला? कशासारखं वाटतं सांगा बरं? हा, छान, पायऱ्यासारखा, बरोबर. या काय वाटतं तुम्हाला? पायऱ्या वाटतात की नाही? हे की नाही? पहिली एक नंबरची पायरी लहान, मग मोठी मोठी मोठी, हे की नाही? आणि शिडीसारखं पण दिसतंय. तर मग आता बघा, याच्यामध्ये आपल्याला हे जे काही साहित्य दिलेलं आहे हे टाकायचं आहे. याच्यामध्ये आता आपण एक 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 नंबरला टाकूया, त्यानंतर दोन नंबरची, हम्म ही नाही छोटी, हा ही दोन नंबरला, ही तीन नंबरला, चार नंबर, पाच नंबर. अरे वा, सांगायचं कामच नाही पडलं, तुम्हीच लागले करायला न सांगताच. हा बघा, हे बघा, हे लावलं तर हे तुम्ही एक दोन असे हे अंक कमी होत गेले का वाढत गेले रे? वाढत गेले. म्हणजे आपल्याला संख्याचा चढता क्रम सुद्धा लावता येतो. आणि असं असं करत गेलं की उतरत जातो आपण, उतरत जातो, मग याला म्हणायचं उतरता क्रम, हे की नाही? आता यावरून आपल्याला बेरीज कशी करता येईल ते आपण पाहायचंय. हा बघा, बेरीज शिकायची आता याच्यावरून आपल्याला. बघा, आता हा आहे दोन, हे किती आहे?
दोन.
दोन.
ठेव तू ठेव तू ठेव चल बाकी बघा आता दोन आणि हे किती आहे? पाच. तर मग आपल्याला वजाबाकी जर करायची असेल, पाचातून किती कमी केल्यावर दोन येतात? तर बघा इथून एक दोन तीन, तीन कमी केल्यावर किती येतात? दोन येतात, है की नाही? त्यानंतर चढता क्रम जर लावायचा असला तर कुठून सुरुवात करायची? हा, एकापासून सुरुवात करायची आणि उतरता क्रम म्हटलं तर दहा पासून. आता मग मी म्हणले म्हणाले तुम्हाला की मला उतरता क्रम लावून दाखवा, तर उतरता क्रमामध्ये सगळ्यात पहिलं येणार दहा नंबर, त्यानंतर येणार नऊ नंबर, त्यानंतर येणार आठ नंबर, त्यानंतर येणार सात नंबर, नंतर येणार सहा नंबर, नंतर येणार पाच नंबर, नंतर चार, नंतर तीन, नंतर दोन आणि नंतर एक. हा झाला आपला उतरता क्रम, आहे की नाही? आता संख्यावरील बेरीज. आता बेरीज करायची समजा आपल्याला, हे चार आहे हा आणि आहे सात नंबर. हे बघा इथे आहे चार, इथे आहे सात. आपल्याला बेरीज दाखवायची आहे, तर मग चारात किती मिळाल्यावर सात होता? तर बघा एक दोन तीन, किती मिळवायला लागतात? तीन मिळवायला लागतात. बघ इथे चार आहे की नाही आणि इथे आले सात, मग एक दोन तीन, तीन मिळवल्यावर किती येतात? सात येतात. वजाबाकी पण तशीच करता येईल. आपली वजाबाकी बघा मग या साहित्यावरून आपल्याला चढता क्रम सांगता येतो, उतरता क्रम करता येतो, बेरीज करता येते, वजाबाकी पण करता येते आणि संख्या आपल्याला नंबर प्रमाणे देखील लावता येतात. येईल मग या संख्याचा वापर करता तुम्हाला अशा पद्धतीने या साहित्याचा वापर करायचा आहे.